हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या स्वर्गीय पुष्पादेवी मसुरकर सोशल फाउंडेशनच्या वतीनं माजी उपसरपंच कृष्णाजी मसुरकर यांच्या पुढाकारातून महिलांसाठी विविध स्पर्धांसह गुणदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. या स्पर्धांमध्ये परिसरातील महिला उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या स्वर्गीय पुष्पादेवी मसुरकर सोशल फाउंडेशनच्या वतीनं महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी अंबपच्या सरपंच दीप्ती माने, केडीसी बँकेच्या संचालिका ऋतिका काटकर, उद्योजिका सोनाली सावंत, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर भारती अग्रवाल फाउंडेशनच्या अध्यक्षा यशस्वी मसुरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. पहिला क्रमांक आणि मानाची पैठणी आरती बाळासो कडोली यांनी पटकावली. द्वितीय क्रमांक रेणुका हेळवी यांनी तर तृतीय क्रमांक पूजा हळदे तसंच सरिता तोडकर, स्नेहा कांबळे आणि वर्षा माने यांना मानाची बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमात होम मिनिस्टर फेम नितीन गवळी यांच्यासह पट्टणकोडोली गावातील महिला उपस्थित होत्या.